2 दिवस बघा पावसानं सलग मिठी मारली. रात्रीचा पाऊस येतोय आणि दिवसा गप होतोय आणि इतकं उकारतंय राव, बोलायचं काम नाही. श्वास घ्यायचं म्हणलं तरी हवा नाही. झाडाखाली जावं तर झाडाचं पानसुद्धा हलत नाही, इतकं उकारतंय राव. बघा मिस्त्री आलीत बघा. काय झालं, 2 दिवस झालं जनावरांचं हाल लय चाललं. पाऊस आल्यामुळं इकडून वारं आलं की डायरेक्ट करडात शिरते वारं पाऊस. आणि तुम्हाला सांगतो मसराच्या खालनं बी दलदल होत होती. हो का, पत्र ठोकाय चालू आहे बघा. मला वाटतं निम्मं काम पूर्ण झालं यांचं, आता फक्त निम्मं राहिलंय बघा. म्हणजे पत्र वर सगळं हातरून ठेवलंय निम्मी आता, आणि आता स्क्रू बसवाय चालू आहेत बघा. काम अगदी करेक्ट बघा. बघा एका रेषेत काम आहे का नाही बघा बरं. पत्राही कसा बसलाय बघा, एक नंबर बसलाय नाही सांगा बरं. कुठं बाहेर नाही काय. आता ही कोपऱ्यात जरा टोपबाजी बाहेर आली, ते आता पुन्हा कट करून घ्यायची बघा. या बाजूला बघा पत्र आणून ठेवले बघा. त्या कोपऱ्यात एक दोन चार आणून ठेवले तर, आणि त्या कोपऱ्यात एक ढीग मारली आहे. आता ही 14 फुटी पान आहे, ही 14 फुटीची पान होती पुढं मागं. आणि आता ही जी येड आहे पूर्व पश्चिम, ही सगळ्या 16 फुट्याचं आहे, त्यामुळे नादच करायचं नाही. ए तापला का आज? गार झाले बघा ह्यांना. जकडं बघेल तकडे ह्यांना गारच आहे, कारण का दररोज पत्र वरून येत म्हटलं पोहत येतं. आज ऊनच पडलं नाही बघा. लय अवघड काम आहे बघा, एकदम भारी बघा काम. अगदी कामाला थोडा उशीर होतो पण काम टकाटक असते बघा. अहो काही मसर ह्यांना पत्र्याला अडचण उरली, ती वरनं स्क्रू घुसवला का मिसनीचा आवाज आला की मसरं घुसती ती, म्हणून बघा मसरं रानात बांधली. आणि हो या म्हशी खुटी उपसत आणली. काय सांगायला तुम्हाला, हो काही रान इतकं भिजलंय की मस बघा लगेच खुटी उपासते. हो उपासली जमाच आहे बघा, उपासलेच जमाच आहे बघा. काय कराय बघा, लय अवघड काम आहे. रानात कुठलीच खुटी बसत नाही बघा. ठोकलेली असून उपसायला लागली होती, ध्यान ठेवावं लागते हो. आता पेरलेलं आहे पडेल्या बाजूला, पेरलेल्यात गेल्यामुळे काय करायचं बघा. तुम्हाला दाखवतो म्हशीचं काय निवांत. ही म्हस राहायला येसन नाही बघा दोस्तानो. येसन घालायची घालायची म्हटलं तरी येईल बघा. काय करायचं, ही अशी झाली बघा. आता ही म्हस आटली की मग येसन घालायची. आता जर येसन घातली तर म्हस उडी हाणल. हो का. आता ह्या बाजूला जर फत्रा ठोकला ना तर मग भारी दिसणार आहे, एकदम झकास दिसणार आहे बघा. पडेली बाजू कशी दिसते एका लेवलमध्ये, कसं दिसते आपलं शेड. आणि आडेल्या बाजूला अजून ठोकलं ना मग काय रग्गील झाड दिसणार, रग्गील झाड. किती बी पाऊस येऊ द्या गळ नाही पाहिजे.
आज बघा करडं भिजत नाही ती, कारण का खाल्ली कोण जरी पाऊस आला तरी आता करडं भिजत नाही ती. लयत लय पाऊस आला तर ह्या पहिल्या कप्प्यात येईल, ह्या दुसऱ्या कप्प्यात पाऊस येत नाही. करडांचं लय वाटोळ झालं हो. तिकडून पाऊस आला का दोपटायची. आता बरी झाली बघा. आज डणगाळ्याची करडं पूर्ण बरी झाली बघा. काय करायचं, औषध पाजून 2-3 दिवस घायला आलो बघा. एकदम दाट स्क्रू मारते ती, म्हणजे किती जरी वारा आला सोसाट्याचा तर शेड उडून जाता का म्हणे. शेडच काय म्हटला तुम्ही, घर सुद्धा उडून जात नाही ती. आता मी पेपरला बातमी वाचतो, अमुक अमुक ठिकाणी पावसानं भरपूर हाजरी लावली, कुणाच्या घराचं पत्रं उडून गेलं, कुणाची घरं पडली. पण आमच्यात किती जरी वारं सुटलं तरी घरं पत्र उडत नाही अजिबात. पत्र्याचं पान सुद्धा तुमचं होत नाही. मिस्त्री लय भारी चालाक आहेत हो. कसं आहे माहिती आहे का, मिस्त्रीचं काम एक नंबर असल्यामुळं फत्रा उडून जात नाही. जर फत्रा उडून गेला चुकून तर पुन्हा डबल आणून बसवती म्हणजे. मग असा आत्मविश्वास पाहिजे हो. आत्मविश्वास असेल तर सगळं एवढं काम करायचं शक्य होतंय, नाहीतर काय हो. बघा आता लय भारी दिसायला बघा, तुम्हाला दाखवतो. ही अजून ही काय पूर्ण पडायला पाहिजे, पूर्ण झाली नाही, पण आज काय राहत नाही. हो बघा किती भारी जोडले बघा, एक नंबर. हो बघा. अजिबात त्याला काय काय पत्रा बघा. ही ह्या बाजून वाढवलेला आहे बघा, आणि मागच्या बाजूने वाढवलेला आहे. ही पत्रा इथंपर्यंत आहे. दुसरा पत्रा एकदम भारी काम आहे. कारण का दरवर्षी शेळ्यांना बरं झालं होतं. तुम्हाला सांगतो, मोठ्या जनावराचं लय हाल होत होतं, मोठ्या जनावराचं लय हाल होत होतं. म्हणून बघा एक घेतला एकदा निवारा करून, आता आपले काम संपलं. हो का, शेळ्या सुद्धा निवांत बसले त्या, मालक कवा सोडतोय वाट बघत बसले त्या. ध्यान द्यावं लागते हो, ध्यान दिलं तर सगळं आहे ना, तर काय. हे बघा आता उकरड्यापर्यंत आपलं शेड येणार आहे बघा इथं पत्र. तर आता काय करणार आहे, हे सगळं शेणखत उचलणार आहे आणि शेतात टाकणार आणि ही डबरं मुजवून टाकणार. म्हणजे मसराची वेळ आपलं आईस पैस बसा येते आणि जवळ घाण नसून, कारण का जवळ घाण असली की दुर्गंधी येते. म्हणून बघा ही उकंड आता उचलायचं आहे आणि एका कोपऱ्यात शेण टाकायचं, वरच्यावर भरून टाकायचं ते. बघा कसं आहे तेव्हा ती अर्धवट राहिला पत्रा होता का, ती कापाय चालू झाली बघा.
तुम्हाला दाखवतो. मिस्त्री सगळ्या मिस्त्री आहे हो. मिस्त्री असल्यामुळे एक नंबर काम होते. बघा, ते जादा झाला पत्रा तो का ती एकदम कसं कापतो का दिसतंय का? एक नंबर कापायचं नाही, एका लेवलमध्ये आलं पाहिजे ना काम. मा अर पडला बघा खाली, तेवढाच ओढला. तसला पत्रा आणून आपल्या खुरड्याला एक बसवायचा आहे दमादमाने.